चारित्र्यावर संशय घेऊन पत्नीचा दोरीनं गळा आवळून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न सांगलीत घडला. या प्रकरणी पूनम सुमित घोडावत वय छत्तीस यांनी पतीविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पती सुमित अशोक घोडावत वय सदतीस यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि संशयित आरोपी यांचा आंतरजातीय विवाह झाला आहे. दोघे खिलारेवाडा गावभाग येथे राहतात. पतीचा स्वभाव संशयिक असून तो पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत असे. त्यामुळे त्यांच्यात वारंवार लहान सहान वाद होत होते. हा वाद सोमवारी रात्री विकोपाला गेला. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीनं तिला शिवीगाळ आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली तर जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पत्नी बेडरूममध्ये झोपली असताना घरातील नायलॉनच्या दोरीनं तिचा गळा आवळून तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यात पत्नी गंभीर जखमी झाली. या प्रकरणी पत्नीनं सांगली शहर पोलीस ठाण्यात पतीविरोधात तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, पाचशे सहा आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत पतीविरोधात गुन्हा दाखल केला आहे.